डिजीटल मीडिया संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्र यांचा महागौरव पुरस्कार आणि प्रतिबिंब प्रतिष्ठान लोकार्पण सोहळा उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, संघटनेचे अध्यक्ष राजा माने, आयुष्यमान भारत मिशन महाराष्ट्र समितीचे अध्यक्ष डॉक्टर ओमप्रकाश शेटे यांच्या प्रमुख उपस्थितीत पुणे येथे संपन्न झाला. संघटनेचे अध्यक्ष राजा माने यांनी डिजिटल मीडियातील पत्रकारांची बाजू सरकारकडे मांडली.
आम्ही हाच मुद्दा मांडतोय. अजितदादांनाही हेच सांगितलं. दादां चंद्रकांत दादांच्या माध्यमातून शासनापुढं सतत हेच सांग सांगत आलोय की डिजिटल पत्रकाराला तुम्ही हलक्यात घेऊ नका. एखादं प्रकरण झालं, केसेस झाल्या, मग विधानसभेत आवाज उठवण्यापर्यंत.
मंत्रालय व विधिमंडळ वार्ताहर संघाचे मुंबई अध्यक्ष दिलीप सपाटे आणि एबीपी माझा या वृत्तवाहिनीच्या संपादिका सरिता कौशिक यांनी आगामी काळातील डिजिटल मीडियाचे महत्त्व विशद केले.
डिजिटल पत्रकारांच्या बाबतीत जी काही धोरणं ठरवायची असतील, जे काही त्यांना लाभ, अधिस्वीकृतीचे लाभ असतील, सगळ्या योजना आपल्या श्रमिक पत्रकारांशी संदर्भात आहेत. सगळ्या योजना आपल्या जे काही स्कीम आहेत त्या सर्व पूर्णवेळ पत्रकारांच्या संदर्भातल्या आहेत, अधिस्वीकृतीच्याही त्या संदर्भातल्याच आहेत. त्याच्यात थोडी दुरुस्ती करण्याची गरज आहे.
खऱ्या अर्थानं येणाऱ्या काळाचं कुठलं माध्यम आहे असं विचारलं तर त्याचं उत्तर म्हणजे डिजिटल. आणि मला एक विचार आत्ता इथे बसल्या बसल्या आला तो हा की कोणीतरी बोलताना म्हणालं की आपल्याला मोठमोठे माध्यम समूह माहिती आहे, पण डिजिटलचे संपादक हा वन मॅन शो अनेक वेळेला असतो. म्हणजे येणाऱ्या काळाचं हे माध्यम आहे, याच्या समोरचं सगळ्यात मोठं आव्हान जर आहे तर ते आजही डिजिटलसाठी आपल्याला रेव्हेन्यू मॉडेल ज्यानं डिजिटल माध्यम सस्टेन होईल ते आपल्याला अजूनही सापडलेलं नाहीये, पण ते नक्की सापडेल.
नामदार चंद्रकांत पाटील यांनी प्रतिबिंब प्रतिष्ठानच्या माध्यमातून पत्रकारांसाठी एक अभिनव योजना घोषित केली.
प्रतिबिंब जशी एन जी ओ आहे तशी एन जी ओ घोषणा मी अशी करतो की दहा हजार रुपयाची एफ डी आपण केली तर दोन केंद्र सरकारच्या पॉलिसीचा प्रीमियम आयुष्यभर परस्पर जातो. दहा हजारचा व्या व्याजदर कमी झाल्यानंतरचा सुद्धा विचार केलेला आहे, आता तो उरणारच अकाउंटला. एक आहे चाळीस रुपयावाली ॲक्सिडेंटल पॉलिसी की ती माणसाला अवयव गेला की पन्नास हजार देते, डेथ झाली. पहिलं त्या पत्रकाराच्या डेथ किंवा नॅचरल डेथनंतर, सॉरी ॲक्सिडेंटल किंवा नॅचरल डेथनंतर एक मिनिमम अमाऊंट घरी पोहोचवण्याची व्यवस्था ही कायमस्वरूपी उभी केली पाहिजे. त्याची ताकद दहा हजारच्या एफ डीमध्ये. दहा हजाराच्या एफ डीचं व्याज अकाउंटला सेव्हिंगला जमा होईल, मग इन्स्ट्रक्शन द्यायचे नाही आयुष्यभर. परस्पर चाळीस प्लस पाचशे वीस असे दोन प्रीमियम तुमचे जातील. पाचशे वीस काय, कुठल्याही कारणाने डेथ होते तुमच्या कुटुंबियांना दोन लाख रुपये मिळणार आहेत. चाळीस रुपयेवाली काय, ॲक्सिडेंटल डेथ झाली तर तुमच्या कुटुंबियाला मिळणार आहेत. तुम्ही प्रीमियम एकदाही भरायचा नाही. जेवढ्यांची म्हणून दहा हजार रुपयाची एफ डी करायची असेल, जयकुमार गोरे माझ्या बरोबर आहेत असं मानून जेवढ्यांची म्हणून मी बसल्या बसल्या कॅल्क्युलेशन केलं की बा बारा हजार जणांची दहा हजारची एफ डी केली तर किती राहतील, बारा कोटी लागतील. काय भरपूर लोक की ज्यांना आपण म्हणू शकतो. आणि एकदम कुठे बारा हजार लोक येणार आहेत, ते चार महिने मागे लागल्यानंतर रजिस्ट्रेशन झालं. दहा हजार रुपयाची एफ डी आयुष्यात करूनच टाका. तुम्ही करा किंवा प्रतिबिंबाला करा, आम्ही प्रतिबिंब त्या वतीने करणार.
पुणे येथील पंचतारांकित हॉटेलमध्ये संपन्न झालेल्या या सोहळ्यामध्ये राज्यातील विविध क्षेत्रातील आणि पत्रकारिता क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्यांचा सत्कार प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे राज्यातील पदाधिकारी उपस्थित होते. BPN ब्युरो न्यूजसाठी विजय यशपुत्त.